थोड्याच वेळात महायुतीची बैठक होणार आहे. तर Raj Thackeray आणि एकनाथ शिंदेंची बैठक होणार असल्याचं कळत आहे. मुंबईतील पंचतारांकित एका हॉटेलमध्ये महायुतीची खलबत होणार असल्याचं कळत आहे. आताची ही महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण पाहतोय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या सगळ्या घडामोडींना वेग आलेला आहे. Raj Thackeray हे महायुतीत सहभागी होतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री आणि राज ठाकरेंची बैठक होणार असल्याचं कळत आहे. या पार्श्वभूमीवर आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडून. सूरज, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात मिळतात?
मोहिनी, नक्कीच आपण पाहतोय महाविकास आघाडीत एकीकडे जागा वाटपावरून खलबत होत असताना दुसरीकडे महायुतीत येऊ इच्छित असलेल्या मनसे या नवा पक्षाचे अध्यक्ष Raj Thackeray यांच्यासोबत मुख्यमंत्री यांची बैठक ही वांद्रेच्या ताज लँडसन इथे होत असताना पाहायला मिळत आहेत. मनसे चे प्रमुख Raj Thackeray यांनी काही दिवसांपूर्वीच अमित शहांची भेट घेतली होती. 2 जागांची मागणी देखील करण्यात आली होती, दक्षिण मुंबई आणि शिर्डी. मात्र यातील जी दक्षिण मुंबईची जागा आहे या संदर्भातच ही महत्वाची बैठक असल्याचं मानलं जात आहे. नेमकं मनसेचा या संपूर्ण निवडणुकीमध्ये कसा प्रभाव राहणार आहे, काय स्ट्रॅटर्जी असणार आहे निवडणुकांची, प्रचारात Raj Thackeray हे प्रमुख चेहरे असणार आहेत का, या सगळ्याच गोष्टींचा आढावा या संपूर्ण बैठकीत घेतला जाण्याची शक्यता आहे. जागा वाटप आणि त्यानंतर कशा पद्धतीने ही निवडणूक पुढे आपल्याला विजयी स्वरूपात करायची आहे या संदर्भात ही चर्चा होणार आहे. कारण महायुतीचं मिशन 45 हे चालू झालेलं आहे आणि मिशन 45च्याच अनुषंगाने आता नेत्यांच्या या बैठका होत असल्याची माहिती मिळत आहे. मोहिनी,
निर्णय घेतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणखी एक महत्त्वाची अपडेट म्हणजे महायुतीच्या उमेदवारांची जी यादी आहे ती सुद्धा आज त्यावर सुद्धा शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जाते. त्या संदर्भातले काय अपडेट्स मिळतात?
नक्कीच महायुतीत आज खरं तर दुसरी यादी येणं अपेक्षित आहे. भाजपने खरं तर आपण पाहिलं तर 20 उमेदवारांची यादी जाहीर केली होती, मात्र त्यापाठोपाठ आज शिवसेनेची त्याचबरोबर उर्वरित भाजप यांची ही यादी येण्याची शक्यता आहे. आज खरं तर मुख्यमंत्री हे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बैठकींचा आढावा घेणार आहेत. पदाधिकारी, जिल्हा संपर्क प्रमुख, आमदार आणि खासदार यांची ही बैठक असणार आहे. याच बैठकीत कार्यकर्त्यांना मुख्यमंत्री मार्गदर्शन करतीलच. मात्र
तर या सगळ्या पार्श्वभूमीवर बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे राम कदम फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. तर राम कदम जी, आपण पाहतोय सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घडामोडींना वेग आलेला आहे आणि त्यातच Raj Thackeray आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची ही बैठक होते, कसं पाहता?
काही आश्चर्य वाटण्याचं किंवा नवीन काही असण्याचं कारण नाहीये. राजकीय पार्श्वभूमीवर तीन वेगवेगळ्या पक्षाचे नेते आहेत, समान हिंदुत्वाची विचारधारा आहे आणि स्वाभाविकपणे भेटणं हे क्रमप्राप्त आहे. आता भेटून काय निर्णय होईल तोही निर्णय लोकांच्या पुढे माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्री जाहीर करतील. आणि 2 दिवसापूर्वी आमचे ज्येष्ठ नेते अमित शहाजींची पण श्रीमान Raj Thackeray साहेबांची भेट झालेली आहे.
तर नेमकं काय ठरतं भेटीत त्या गोष्टी पक्षाचे ज्येष्ठ नेते स्पष्ट करतील.
अगदी राम कदमजी, एक आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ऑलरेडी या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर इनकमिंग आउटगोइंग सगळ्याच पक्षांमधून सुरू आहे.
पण
मात्र महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शिवसेनेच्या, अजित पवार गटाच्या किंवा इतरांच्या भाजपच्या काही नेत्यांची नाराजी सध्या दिसून येते. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज ठाकरेंच्या येण्याचा यावर काय परिणाम होऊ शकतो?
नाही, तुम्हाला बोलत होतो आपण, मला मध्येच टोकलं की मूळ मुद्दा असा आहे की भारतीय जनता पार्टीचं एक तत्व आहे की जे हिंदुत्ववादी विचारधाराचे जे लोक आहेत, पक्ष आहेत, असे सोबत येत असतील, मोदीजींच्या कामांबरोबर विश्वास दाखवत असतील, देशाच्या विकासाच्या गंगेत त्यांना यायचं असेल तर त्यांचं स्वागत आपण केलंय. त्याच्यामुळे देशभरातले अनेक प्रादेशिक पक्ष सोबत येत आहेत. तर त्याच्यामुळे Raj Thackeray काय करणार आणि Raj Thackeray जर येणार असतील तर त्याला भाजपचे ज्येष्ठ नेते काय म्हणतात याच्यावर सगळा तो सूर अवलंबून आहे. पण एक की निवडणूक म्हटली तर आता बीजेपीचं 11 कोटी सदस्यांचं कुटुंब आहे. तर 11 कोटी सदस्यामध्ये एखाद जण आहे तो मतभिन्नता दाखवतो, पण मतभिन्नता असणं म्हणजे नाराजी असं म्हणणं काही योग्य ठरणार नाही. जेव्हा फॉर्म भरणं वगैरे सगळं सुरू होईल तेव्हा तुम्हाला दिसेल खरा नाराजीचा सूर उबाठा शरद पवार आणि काँग्रेस यांच्याकडे असेल, आमच्याकडे नाराजी हा प्रकार नाही. कारण इथे स्पष्ट आहे की या पक्षामध्ये राष्ट्र प्रथम आहे, त्याच्यानंतर पक्ष आहे आणि शेवटी तुम्हाला महत्व आहे. म्हणजे माझ्यापेक्षा पक्ष मोठा आणि पक्षापेक्षा माझा देश मोठा ही भावना या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे आपण जसं म्हणता आहात तसं नाराजी वगैरे काही प्रकार नाही. महाराष्ट्रामध्ये 45 जागा आदरणीय मोदीजींवर विश्वास दाखवत निवडून येतील आणि देशभरामध्ये 400 जागा निवडून येतील.
अगदी अगदी नक्कीच नक्कीच राम कदमजी, तुमचा मुद्दा या ठिकाणी लक्षात आलेला आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी.